मुक्तांगण. मित्र हो, मुक्तांगण ही कथा नसून ती एक व्यथा आहे, तुमची, आमची आणि आपल्या समाजाची. पुढारलेल्या समाजाच्या मानसिकतेच्या शोकांतिकेचं प्रतिबिंब म्हणजे मुक्तांगण. माणसाची सामाजिक आणि आर्थिक प्रगती झपाट्यानं होत गेली, परंतु प्रगतीच्या उंच शिखरांकडे झेप घेणारी ही कथित आधुनिक विचारांची पिढी मात्र आपल्या मानसिकतेची गुलाम झाली. स्वतः खूप शिकायचं, मुलांनाही खूप शिकवायचं, त्यांना डॉक्टर इंजिनियर बनवायचं आणि अखेरच्या क्षणी मात्र वृद्धाश्रमात स्वतः झुरून मरायचं. उराशी एक स्वप्न बाळगून सुरू झालेला हा प्रवास वृद्धाश्रमात येऊन संपावा हा दैव दुर्विलास ज्यांच्या ज्यांच्या नशिबी आला ते दुर्दैवी याच समाजानं दिले. याआधी असा एखादा अभागी कोसा कोसावर आढळायचा, पण आता मात्र घराघरात आढळतो. आणि या अशा घटना बघितल्यावर वाटतं की प्रगती नेमकी झाली ती कशाची. मित्रांनो, समाजात वारंवार घडून येणाऱ्या अशा घटना समाजातल्या भयान वास्तवतेचं दर्शन घडवतात. पोरांनी शिकून परदेशात स्थायिक व्हायचं आणि आपल्या आई-बापाला बंद खोलीत मरायला सोडून द्यायचं. अगदी त्यांचा मृतदेह सडेपर्यंत त्यांच्या आयुष्याशी खेळायचं. दुर्गंधी पसरल्यावर निदान शेजाऱ्यांना जाग आली हे त्यातल्या त्यात त्या अभाग्यांचं सुदैव. नाहीतर त्या बंद खोलीत काही जणांच्या शरीरांचे हाताला लागलेले सापळे याच समाजानं पाहिले आहेत. मन विषण्ण करणाऱ्या या घटना पाहिल्यावर असं वाटतं की शिकून सुशिक्षित झालेल्या त्या तरुणापेक्षा अडाणी राहून सुसंस्कृत असलेला माझा तरुण कैक पटीनं श्रेष्ठ आहे. आपल्या ओबडधोबड आयुष्यात वाट्याला आलेलं बरं वाईट असं सगळं त्यानं सोसलं, पण त्याने शेवटपर्यंत आपल्या आईबापाला पोसलं. आणि तो माझा तरुण या समाजाचा आरसा आहे, माझ्या समाजाचा, समाजानं जपलेला खरा वारसा आहे. मित्र हो, याच वास्तवाचं यथार्थ चित्रण म्हणजे मुक्तांगण. नवनिर्माण कलामंच प्रस्तुत आपल्या मात्यापित्यांचा श्रावणबाळ होऊन त्यांना फुलाप्रमाणे जपणाऱ्या सर्व सुपुत्रांची माफी मागून सादर करीत आहोत वृद्धाश्रमांवर आधारित दोन अंकी नाटक मुक्तांगण. आजवर आपण माझ्या सगळ्याच नाटकांना भरभरून प्रतिसाद दिलात, तसा या नाटकाला सुद्धा तो प्रतिसाद मिळेल अशी मी आशा बाळगतो आणि आपल्याला एक कळकळीची विनंती करतो, नाटक नव्हे तर दुबळ्या आईबापांची व्यथा पाहायला या. आपलाच श्री यशवंत माणके, पेवे खरेकोण, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी.
मुक्तांगण हे खुले तुला मुक्तांगण.